आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. संभाजी भिडे हल्ला करणाऱ्या मास्टर माइंडचा शोध घेऊन कठोर कारवाई करा, हिंदू जनजागृती समिती व श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीने मागणी. युवकांचे मार्गदर्शक असलेले संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांचा मास्टर माइंड शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करा, अशी मागणी श्री शिवप्रतिष्ठान व हिंदू जनजागृती समिती निफाडच्या वतीने निफाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की संभाजी भिडे गुरुजी म्हणजे ऋषितुल्य व्यक्ती महत्त्व मानले जात असून महाराष्ट्र, कर्नाटक या दोन्ही राज्यातील अनेक युवकांना दिशा देऊन देव, देश व धर्म यांच्या रक्षणासाठी कृतिशील केले आहे. त्यांनी केलेल्या प्रेरणेमुळे अनेक युवक राष्ट्रधर्म रक्षणासाठी कृतिशील झालेले आहेत, तसेच व्यसनांपासून दूर झालेले आहेत. त्यामुळे संभाजी भिडे गुरुजी हे अनेक युवकांचे प्रेरणास्थान आहे. असे असताना गुरुजींवर वेगवेगळ्या ठिकाणी काही समाजकंटकांकडून आक्रमणे करण्याचा, त्यांना त्रास देण्याचा, त्यांच्या गाड्या अडवण्याचा निषेधार्थ प्रकार होत आहे. मनमाड येथे 29 फेब्रुवारी रोजी अशाच प्रकारची घटना रात्री 11:30च्या सुमारास घडली असून काही माथेफिरूंनी त्यांच्या गाडीवर प्राणघातक हल्ला केला. त्याच वेळेस त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आली. तसेच पायातील बूट व अन्य तत्सम वस्तूंचा उपयोग करून गाडीच्या काचा फोडण्याचा गंभीर प्रकार केला. अशा प्रकारचा भ्याड हल्ला हे निषेधार्थ असून या संदर्भातील निवेदन निफाड पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील यांना देण्यात आले आहे. या निवेदनाच्या माध्यमातून या घटनेमागे जे दोषी आहेत त्यांना पकडून त्वरित त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी हिंदू जनजागृती समिती तसेच श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच संभाजी भिडे गुरुजी यांना लवकरात लवकर सुरक्षा पुरवण्यात यावी आदी मागण्यांकरिता आल्या आहेत. यावेळी दिलीप बबनराव डेडले, शिवाजी उगले, ऋतिक बापना, ऋषिकेश शिंदे, प्रतीक खापरे, तुषार पाचोरकर, वैभव कापसे, मयूर दळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवतपस्वी श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांची येवला येथे 29 फेब्रुवारी रोजी श्री धर्मवीर बलिदान मास निमित्त बैठक होती. सदर बैठक आवरून ते धुळ्याकडे रवाना होताना धुळे येथे मनमाड येथे त्यांची गाडी काही समाजकंटकांनी अडवली. गाडी अडवल्यानंतर त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली. त्यानंतर गाडीची काच फोडण्यात आली. त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. सदर समाजकंटकांनी काही हत्यारं, काही पोस्टर्स आणि काही चपला याद्वारे सदर हल्ला घडवण्यात आला. तर सदर घटना ही गंभीर आहे. ती एक मॉब लिंचिंग आहे, जीवे मारण्याचा प्रकार आहे. तसेच समाजकंटकांवर महाराष्ट्र शासनाने कडक कारवाई करण्यात यावी ही श्री शिवप्रतिष्ठानकडून आम्ही मागणी करीत आहोत.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.